गुड मॉर्निंग पब्लिक, एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय. मामाच्या गावाला आम्ही सर्व आणि आता चालू आहे जंगलामध्ये. आमच्यासोबत चालू पण आहे. हा वा. सर्व गँग आहे बघा, मयूर, पप्पा, मामा, मावशी, मम्मी, मावशी.
काका म्हणशील मी स्वयंपाकच करायला थांबतो, तुम्ही जर सगळे काय करायचं ते करा.
आमचा गोलू, बायडी, मया, मामा, आयुष, दीदी, आमचा गोलू, सर्व आम्ही चालू आहे जंगलामध्ये. हे हाय करा, हाय. माझ्या मामाचा शॉप. आम्ही सध्या आहे माऊलीच्या पायथ्याशी, एक मामनोली म्हणून गाव आहे तिथे.
कोणती?
ए चला, चारू पण आहे, चारू आहे. आणि आमच्या जोडीला बघू शकता एकदम बारीक पिल्लू शिंजो. हो.
आणि एक मोठा पिल्लू आणि इकडं तुला दिवाळी तुझी पण आहे सचिनला चड्डी.
हा का, सर्व सर्व.
येल कोरा एकदम भारी होता. नाही ना, येल कोरा खेकडा नाही भेटणार, खेकडा इकडे भेटतो, खेकडा इकडे भेटतो.
आपण कुठं आलोय?
आम्ही चालो मामनोलीच्या डोंगरात खेकडे खायला चाललोय आणि भुजून दाखवू आणि खाऊन पण दाखवू.
जंगलात. यो. चल.
चाललो आम्ही, निघलो आता मस्त.
माऊली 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 दाखव माऊली. मित्रांनो, माऊली बघू शकतात. चपाती.
आमचा शिंदो ती चारू रे चारू.
मामा त्या मी घेतो. आई कुठे?
कोणाचं आहे? सगळ्यांच्या हातात आहे गप तू.
अजून नाही का? राहुल इकडे. दोन टाइम आम्ही ना रस्ता चुकीच्या ठिकाणी गेलेलो आहे. दोन टाइम. कोणामुळं? या गोळू मुळे.
खतम. काय रे गोलू? तुझ्यामुळं ना?
आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही चालत.
ही एक आत्याबाई ब्लॉगरची.
काय माहित मामीचं काय.
मामा आणि काका फुल तयारीत आहेत. फुल बॅग बिग घेऊन. काय घेतलं बॅगेत काय माहिती नाही, पण चाललेत खरं.
ब्लूटूथ घेतला सोबत.
हा, लूट घेतले आणि चालले आता पबजी खेळायला. बाकीची गँग पुढे गेले. चाललं निवांत निवांत. या विषय झालाय तर कुत्रा आहे. हा एक डॉन, तो एक डॉन. फुल विषय हार्ड झालाय. हा एक डॉन आहे. हा एक डॉन आहे. आमच्या जावरच्या वाट्यांक लागलेला. गँग चालले फुल. चालले पुढं.
बाईने आणलेत गुलाबजाम.
गुलाबजाम.
ए बाई, नंतर गावना बसलो का बाई?
हा, चला.
व्हिडिओ काढा.
ओम साई, जय साई. प्रसाद वाटायचा कार्यक्रम इथं चालू आहे.
मला नाही पुरला, तुम्हाला द्या.
हे प्रभू, हे प्रभू.
चला निघा. ओम साईराम, ओम साईराम.
येतील का सगळे?
ओम साईराम. मला नाही दिलं, द्या. हे अर्धाच राहिला.
रस्ता राहिला तर ठेवा तुम्हाला.
हे हलका अर्धाच.
नाही, नाही, आहेत ना.
नाही, संपले.
आहेत.
अय्यो, काय तर चावलं.
आहेत ना. ओम साई.
मला चावलं. ओम साईराम.
काटाय काटाय काटाय.
तुला द्याव सोडून.
अर्धा अर्धा अर्धा.
ओम साईराम.
उदोराचा तूच का.
ओम साईराम.
नको दमल त्या.
ओम साईराम.
पकड.
प्रसाद घ्यायला.
पुरला का तुला?
मला पुरलं मग काय, मी मला पुरवील म्हणजे. यो नाही आहे ना दादा.
हात दाव हात.
ओम साईराम. थांब.
लाल मुंग्या होत्या.
दे फेकून.
ओम साईराम.
लाल मुंग्या होत्या लाल.
ए ढांकी चिक्की ढांकी चिक्की ढांकी चिक्की ढिंगी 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 चिक्की ढिंगी चिक्की. क्या चाल है भाई आजी. ओम फो. काय चालतोय रो कडक.
शिंदो.
हागायला आले असेल ना.
जे सूरजला उठवलं 7 वाजेपासून 8:30ला.
मित्रांनो, जंगल टूर आहे, सगळीत भयानक होणार आहे, सगळ्यात भयानक जंगल टूर होणार आमची.
झालं, त्याला म्हटलं मी चाललो.
चला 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 चला.
किती वाजले बोलतो?
तुमची नाही शूटिंग आहे ना, गबा.
8:30 झालं.
चल बाबू, चल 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 चल, ये, चल, ये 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 बाबू, चल पटकन. होय.
चल चल.
शिंदो, चल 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 चल, इकडं होय, इकडं. चल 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 ना, चल चल. मामा आला. चल चल बाबू, पकड पकड पकड. नाही आला, पाटंग चालत आला तो. शिंदो शेट चालून चालून दमला, आता येऊन बसलाय पाटण.
आणि शेतानी शेतानी दादू.
दादू यो चार दिदी ती चालले ती बघ ती ती आणि तो आहे तसाच.
आम्ही आता बाबाच्या डोंगराला चालू.
या.
गाणं आता लावलं.
कोण लावलं गाणं?
पप्पा.
खाना पप्पा बरोबर जाऊ.
काय मस्त आहे ना? हो ना, एकदम स्वच्छ पाणी.
Mineral water. Rohit, ते चारू.
ए पोशा, पोशा, अ पोशा. चला काका, चला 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 मामा. चला नाचा नाचा, ए नाचा.
चला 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 बाबा. ए ए, ए, तू कुठे आले? ए चालो, चला चला.
पण नाही का तिथं
हा.
वरती डायरेक्ट सपाट आहे का? अरे, खाली पाणी बरं का, भारी आंघोळीला आहे बघ खाली.
मस्त आहे ना?
ठीक आहे.
हो.
अंडी आणलं टाकून सगळं आणलाय.
इथं जंगल एक नंबर आहे. पहिल्यांदा इकडे फिरू राहिलोय. खास करून आम्ही पार्टीला आलोय आणि खेकडे पण खायला आलोय. मावशी, काय भेटला? हा, सरमल.
औषधी वनस्पती भेटलेले आहे. आमचे आयुर्वेदिक डॉक्टर. दुर्मिळ आहे हा.
ब्लॅक पांडा, हा दुर्मिळ प्राणी.
दुर्मिळ प्राणी.
पांडा.
ताडराव ताडराव, मी नाही पकडली ही बघा.
ए, कुठे? मला पण दाखव ना.
हे खेकड.
हा.
ये ऐसे बनाया हुआ है.
हे आता आम्ही बघा किती छान दिसते, गोरी गोरी.
चावते का ग?
हे बघा.
घे पाळा तिला पण.
आणि चावली ना, बापरे बापरे, डायरेक्ट रगात काढते.
काय आहे सांगतो, खेकडा पकडण्यासाठी मी बंदूक केले नाही ना. एक शॉट मध्ये खेकडा मारतील ठाय.
अक्का, किती खेकडे भेटले? हे आले दोनच. काय तू आई बरीच येते इकडं.
रेतीकडा आता आका इकडं रेतीकडा आहे का आलं येईल.
आणि ती न्यायची कशी, तेवढा हिसाब होतो ना.
मग.
इथं.
ते आता इथं बंधारा झाला नाही तर इथं केला आणि सरकारी.
हे कोणी केला बंधारा? हा का?
नको, नरम नको जे.
बारीक पण आहे.
बारीक बारीक आहे.
तर काय लागल?
पाण्यातच राहतात का? बाहेर नसतात का? बाहेर नसतात तिकडे.
इकडं इकडं.
इकडे 5 किलो जास्त तर खायला मजा येते. आता मोठा गावसा ना दगडी एवढा मोठा.
तिकडून नको खोदू. इकडे निघत चाललेत ना. मग ते नंतर.
खाना खाना. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे पीछे नहीं.
ते आपाप वर येत्यात असली ना, आपाप वर येत्या.
डुकरा वाकरायला लागलेले आहेत. डुकरा वाकरायला लागलेले आहेत. बाबू.
अरे इथं जेवण खायला पाहिजे लागलं.
भेटला.
हा पा बारीक आहे.
सापडलेला आहे 4 1 1 ग्रॅमचा.
बारीक का होईना धरलाय ना.
बारीकच आता बाई एवढा आहे बाबा. एकच टोप काढा ना आई पार आहे.
बेकरीची आई आई काय एवढी खेकडे भेटलेत. हा आमचा लोकेशन. बाई तुझ्या आंघोळ झाले, एवढू नको तू. नाव दिला भूमाता भेटला नाव काय आहे ना भेटन जो शिंजो.
हा हरला मग.
भेटली खेकूड. लय मोठी भेटली खेकड. लय मोठी नाही. की माका.
कैसा
रामपुरी निघला ना रामपुरी उई.
बाबो आका
याच्यात जास्ती सगळी.
मी खेकड मोठी भेटल्याबद्दल आका सत्कार.
काय कसा खजिना आहे.
त्याच्यात होती.
आता वाटली का भेटती तुम्हाला?
हा हा.
बाबा ही मोडा.
काय बरं तुमच्या बहिणीला मोडता येत नाही बघ खेकड करता काय?
पोरं चिकनच खाते. पोरं तर नाही खेकडा खाणार. चिकनला ना काढून खायलाच म्हणा.
रात्रीची गत नका कर. आहे काय करते? सर्व्हिसिंग चालू आहे खेकडांची.
काय ग?
किती भारी.
राहू दिले तसंच.
काय?
नाही नाही, राहू दे.
काय?
चल, मला याच्यात उडतात.
चप्पल चोरीला गेलेले आहे सचिनची.
होती कोणाची तिकडे ती?
माहित.
हा मामी, ठेवा.
दाना घे ना, नाही माहिती तर.
चप्पल माझी आहे बघ.
ही कोणाची घातली ती?
बाबाने नेले असेल.
हा.
पप्पांनी. पप्पांनी.
बरोबर. यो रोहित दादा कोणाची चपली घाली?
बघितला ना, बघितला ना, रोज हसत होता.
त्यांनीच नेले रोहित दादा, त्यांची चप्पल घातली.
मामाने नेले असेल अरे.
बघितला ना, रोजा उपट घाला रोजायचा. दे ठेवून. ते तुटला. ठेव, दे ठेवून. चारो
अरे, फोटो नाही ना, व्हिडिओ.
चारो. त्याला काहीतरी हात पानं पानं तो.
मस्त वाटलं असेल का? आता कसं आपण आलोय, आपण खाऊ आणि ती जमली असेल मग फुपले बघी.
ए. ए.
कबड्डी पण ना. ए, जा डबल येऊन पाठीत बोललाय.
पकड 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 पकड, गोळ्या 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 गोळ्या.
ए, वाजव, वाजव, वाजव. कोंबडी.
डबल डबल चान्स.
हा, कबड्डी चालली त्यांची. धरा, धरा, धरा. आऊट सचिन, आऊट. बाय सगळी वाडी जाणार का किलकट जागी धरून तेवढी काय तुला तेवढी किलकट जमा करून इकडे आणायची ना.
इकडे बघ.
ते ना.
मग.
नाही, बोच आहे.
ते तुम्ही काय नव्हतं ठेवायला
हा, टाकते.
हा, ते तुम्ही म्हणजे त्याच्यावर म्हणजे परातीत ठेवले का? कशी भाजले परातीत नव्हतं ठेवायला लागत कोण्यामधलं.
मग मला मिरची दे, मिरची घे ना. आता ही झाली तिखट आहे का?
काय वाड्यात थांबते मग तू कधी येशील?
ए, मिरची कोणी खाऊ नका,
ए, मिरची नका खाऊ.
तिखट आहे पक्षी.
अरे खेकडा का?
हे सगळी तिखट आहे तुला बाय ती नाही जास्त खाऊ.
भात देऊ का तुम्हाला? भात देऊ.
अजून भाकर खा. पण घेऊन ठेवू आतमध्ये.
मला खेकडी जाम तिखट लागत.
नको. घरपोच सेवा.
चिकन तिखट झालं का?
बस, बस, बस.
बरं.
मला म्हणा.
पोर राहिले अजून. नाही, अजून बाहेर पण राहिले. वहिनी राहिले अजून.
<laughs>
थांबा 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 हा, तसंच राहू द्या. नाही, तसंच राहू द्या थोडा वेळ. थांबा थांबा थांबा. तुंबळ घेतली का नाही? तुंबळ ठेवायची असते ना.
दादा, शिर्डीला आम्ही जायचो ना.
एक काम करा, एक गाणं लावा, सगळे उठा, सगळे नाचा.
अरे लवकर ना. नाही तर मी असंच करेल ना.
आमचा डीजे वाला, डीजे डीजे लिंब्या. ए उठ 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 उठ. हा, बोल बोल. ए इथं बोल बोल.
बसंती, इस कुत्तों के सामने मत नाचना.
मैं नाचूंगी जब तक है जान. हा.
गाणं लाव रे बा.
अ बोलला ते. ए आ.
अरे तू तोंड इकडेच करून बस ना.
माया बाटली घे ना.
नाच नाच. ठेव बावटं बावटं खाली ठेव.
काय आलं?
मोर पाटीचा घ्या, मोर पाटी, मोर पाटी, मोर पाटी, इकडे इकडे इकडे.
बस बस बस, चला.
बाईक समोर फोटो घे.